चोरीच्या आरोपात घरकाम करणाऱ्या शीतली_थापा या महिलेला गाडगेनगर पोलिसांनी थर्ड डिग्रीचा उपयोग करून बेदम पिटाई केल्याची घटना समोर आली आहे. महिलेने पोलिसांवर केलेल्या आरोपांचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित सुद्धा करण्यात आला. याच वृत्तांताची अखेर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दखल घेतली. शनिवारी थापा कुटुंबाला पोलीस आयुक्तालय बोलवून शीतली_थापा या महिलेचं बयान घेण्यात आलंय.
एकीकडे पोटे लेआउट परिसरात असलेल्या 6 मजली इमारतीला लागलेल्या आगीतून अनेकांचा जीव वाचवणारी करीना थापा या मुलीने आपल्यासह सर्व नेपाळी कुटुंबियांचे amravati जिल्ह्यात नाव रोशन केले आहे. तर दुसरीकडे याच नेपाळी कुटुंबियातील घरकाम करणाऱ्या शीतली थापावर घरमालकाने आरोप केल्याने गाडगेनगर पोलिसांनी तिला पोलीस स्टेशन आणून बेदम पिटाई करून थर्ड डिग्रीचा अवलंब केल्याचा आरोप जखमी शीतली थापाने केलाय. यात अनेक नेपाळी कुटुंब 14 जूनला शुक्रवारी थेट आमच्या सिटी न्यूज कार्यालयात दाखल होऊन शीतलीसह तिचे पती आणि इतर कुटुंबियांनी गाडगेनगर पोलिसांनी केलेल्या अन्यायाचा पाढाच वाचला. महिला पोलीस वगळून इतर पोलिसांनी थर्ड डिग्रीचा वापर करून मरण यातना दिल्याचा आरोपही सुद्धा केलाय. शीतली चंद्र बहादूर थापा या महिलेने तर अश्रू वाहत आपल्यावर गाडगेनगर पोलिसांनी बेदम पिटाई करून सोडले. पोलिसांना काही सापडले नसतानाही मला एवढी मारहाण का करण्यात आली असा संताप व्यक्त केला.
मलाई न्याय चाहियो, अरू केही छैन। मलाई बहुत पुलिसले मारे, मलाई न्याय चाहियो। क्यों मारे मलाई ऐसे झुटो मारा? मेरो हातमा कि उनका सुन्नु हुनु पर्यो, मेरो हातमा उन प्रमाणै नहीं है, उसका सबूतै नहीं है उसका। मेरा उसले आँखा से देख्नु पर्यो, उसले मेरो हातमा उसका प्रमाण देख्नु हुनु पर्यो।
आता याच घटनेचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलवर शुक्रवारी प्रसारित करण्यात आला आणि इकडे शनिवारी दुसऱ्याच दिवशी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ सिटी न्यूजच्या वृत्तांताची दखल घेतली. शनिवारी शीतली_थापा यांच्यासह परिवाराला पोलीस आयुक्त कार्यालयात बोलावण्यात आले. यावेळी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya यांच्यासह इतर प्रसारमाध्यमातील पत्रकार सुद्धा पोलीस आयुक्तालयात दाखल झालेत. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी शीतली_थापा यांची घडलेल्या घटनेची सखोल विचारणा केली, तर तिचे यावेळी बयान सुद्धा नोंदविण्यात आले. या घटनेची चौकशी करून घटनेत सत्यता आढळल्यास दोषी गाडगेनगर पोलिसांविरुद्ध कारवाई करण्यात येईल असे पोलीस आयुक्त रेड्डी यांनी स्पष्ट केले. या प्रकरणाची चौकशी पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्याकडे सोपविण्यात आली आहे.
या सदर महिलेने आमच्याकडे आता तक्रार केलेली आहे, तिचं अर्ज पण घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सखोल चौकशी करणार आहे आणि चौकशीमध्ये असं जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर आम्ही नक्कीच जी काय आहे विभागीय चौकशी करून त्याच्यावर कारवाई करू.
आता शीतली_थापा या महिलेला चोरीच्या आरोपात पोलिसांनी केलेली जबर मारहाण या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन खरंच दोषी पोलिसांवर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.